नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. आजचे कीर्ती ग्रुपचे ताजे दर जाहीर झाले आहेत. त्याचबरोबर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी आता सध्या परिस्थितीला सोयाबीन विकायचे का आणि भविष्यामध्ये सोयाबीन दराने ७,०००चा टप्पा पार करेल का, या प्रश्नाचेच उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यामुळे तुम्हाला स्वतःचा निर्णय घ्यायला सोपं पडेल अशा सोप्या भाषेमध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सोयाबीन ठेवायचं का विकायचं आणि सोयाबीनचे दर यासमोर वाढणार आहेत का याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आजचे कीर्ती ग्रुपचे ताजे दर थोडक्यात पाहूयात. आज दिनांक 27 जानेवारी 2026 कीर्ती ग्रुपचे साधारणतः 5 जिल्ह्यातील दर पाहिले तर त्यामध्ये सोलापूर, विजापूर, नांदेड, हिंगोली, लातूर या जिल्ह्यांचे दर पाहिले तर ५८५० रुपये प्लस GST हा भाव निश्चित झालेला आहे आणि हा भाव निघालेला आहे. तसं पाहिलं तर मागील 2 दिवसामध्ये ५७५० ते ५८०० पर्यंत होते आणि या दरामध्ये 50 रुपयांची वाढ होऊन आता ५८५० रुपये कीर्ती ग्रुपचे दर वाढलेले आहेत. या परिस्थितीचा विचार केला तर आपण सोयाबीन सध्या परिस्थितीला विकायचे का हा मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर पडलेला आहे. तर या प्रश्नाचेच उत्तर तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जागतिक बाजाराची स्थिती, भारताचे आयात निर्यात धोरण आणि काही तज्ज्ञांच्या मते या भविष्यामध्ये सोयाबीनचे दर वाढतील का हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना स्वतः निर्णय घेताना कुठल्याही प्रकारची समस्या येणार नाही. आणि हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला सोयाबीन ठेवायचे का विकायचे हा स्वतः निर्णय तुम्ही घेऊ शकता. सोयाबीनच्या दरवाढीसाठी काही मुद्दे गरजेचे आहेत. त्यामध्ये आता जागतिक बाजाराची स्थिती पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामध्ये आता पहिला मुद्दा पाहिला तर जागतिक बाजाराची स्थिती, त्यामध्ये अमेरिका आणि चीन व्यापार 2026च्या सुरुवातीला अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार तणावामुळे अमेरिकन सोयाबीनच्या लागवडीत घट झाली आहे. जागतिक साठा कमी राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात तेजीचे संकेत येताना दिसत आहेत. त्यामुळे सोयाबीनला हा एक मोठा आधार मिळत आहे की जागतिक बाजारामध्ये मोठी मागणी आणि उत्पादन दर कमी झाल्यामुळे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा म्हणजे ब्राझीलचे उत्पादन. ब्राझीलचे उत्पादन तितकेच महत्त्वाचे आहे की सोयाबीन वाढीसाठी. जरी ब्राझीलमध्ये विक्रमी उत्पादन अपेक्षित असले तरीही जागतिक मागणीच्या तुलनेत ते उत्पादन कमीच आहे. त्यामुळे सोयाबीनला मोठ्या प्रमाणावर मागणी आहे आणि ते परिपूर्ण करण्यासाठी भारतातील आवक आणि मागणी ही एक महत्त्वाचा दुसरा मुद्दा आहे. त्यामध्ये आता प्रोसेसिंग प्लांट, आता भारतामध्ये सुद्धा जास्त मागणी आहे, प्रोसेसिंग प्लांटची मागणी. आता कीर्ती ग्रुपसारख्या मोठ्या प्लांट्सना 5850 प्लस दर देणे हे सूचित करते की उद्योगाकडे सध्या सोयाबीनचा साठा कमी आहे आणि त्यांना क्रशिंगसाठी मालांची गरज आहे. त्यामुळे हा एक आधार सोयाबीन वाढी सोयाबीनचे दर वाढण्यासाठी मिळतो. त्यानंतर तिसरा मुद्दा म्हणजेच हमीभाव. हमीभाव आणि बाजारभाव हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सध्या सोयाबीनच्या दराने हमीभावांचा टप्पा ओलांडला आहे, म्हणजे 5328 हा हमीभाव होता, तो टप्पा ओलांडून सध्या खाजगी बाजारपेठेमध्ये दर पाहिले तर 5500 ते 5700 रुपयापर्यंत दर शेतकऱ्यांना मिळत आहेत खाजगी बाजारपेठेमध्ये.
तो टप्पा पार करून
आता कीर्ती ग्रुपचे दर पाहिले तर 5850 हे दर बाजारात तेजीचे वातावरण दर्शवताना दिसत आहे. यामुळे शेतकऱ्यांचे खाजगी बाजारपेठेकडे कल जास्त आहे आणि त्यामध्येच त्यांना जास्त दर मिळत असल्यामुळे ते खाजगी बाजारपेठेमध्येच माल विकताना दिसत आहेत. त्यामुळे हमीभाव केंद्राकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवले आहे. आणि काही तज्ज्ञाच्या मते विचार केला तर भविष्यामध्ये भाव काय राहणार आहेत आणि काय मिळणार आहे. फेब्रुवारी मार्च 2026 मध्ये अनेक कृषी अभ्यासकांच्या मते जर जागतिक पुरवठा साखळी विस्कळीत राहिली तर दर 6000 ते 6500 पर्यंत हे दर जाऊ शकतात. त्यामुळे हा एक आधार शेतकऱ्यांना सोयाबीन वाढीचा अंदाज घेताना दिसत आहे आणि याचाही फायदा शेतकऱ्यांना होतो. तसे पाहिले तर शेतकऱ्यांनी आता काही तांत्रिक विश्लेषण पाहिले तर यूट्यूब आणि कॉमरेडच्या एक्सपर्टच्या माध्यमातून सोयाबीनमध्ये मोठी तेजी येण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर सोयाबीनची निर्यात वाढणे गरजेचे आहे. जर हे राज्य सरकारने निर्णय घेतले तर याही पलीकडे सोयाबीनला चांगले दर मिळू शकतात आणि शेतकऱ्यांमध्ये चांगलं वातावरण निर्माण होईल आणि शेतकऱ्यांना चांगले सोयाबीनला दर मिळतील, जेणेकरून या वर्षीच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी झालेले उत्पादनामध्ये घट या बाजारभावामुळे कुठेतरी भरून निघेल, थोडक्यात का होईना त्यांचे खर्च निघेल. हा एक शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा विषय आहे आणि यामुळे आज आपण हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की शेतकऱ्यांना सोयाबीन विकावं का ठेवावं हा निर्णय घेण्यासाठी एक महत्त्वाचे पॉईंट आपण थोडक्यात विश्लेषण करून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर मित्रांनो, थोडक्यात शेवटचा सल्ला म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा हाच यामागचा उद्देश होता. तसं पाहिलं तर शेतकऱ्यांना एक शेवटचा सल्ला म्हटला तर शेतकऱ्यांनी सोयाबीन विकत असताना टप्प्याटप्प्याने माल विकावा, जेणेकरून शेतकऱ्याकडे चांगले माल असेल तर ते ठेवावे आणि सध्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जवळच्या बाजारपेठेचा विचार करणं तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून सोयाबीनमध्ये वाढ होत आहे का, तेजी आहे का मंदी आहे हे तुम्हाला कळेल. आणि तेजी असेल तर ठेवणं गरजेचं आहे, मंदी होत असेल जो आहे तो भाव घेणे गरजेचे आहे, त्या परिस्थितीमध्ये सोयाबीन विकणेच गरजेचे आहे आणि तेजी येत असेल तर थांबणे गरजेचे आहे. त्यामुळे सोयाबीन विकत असताना टप्प्याटप्प्याने विका, जेणेकरून तुम्हाला कमीही भाव मिळेल आणि ज्या तेजीमध्ये चांगला भाव मिळाला तर मागील झालेले नुकसान भरून निघण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे हा एक शेवटचा एक सल्ला. तसेच तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये सोयाबीनचे दर सध्याचे काय आहेत अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही तुमच्या जवळच्या आणि तुमच्या कॉमेंटमुळे इतर शेतकऱ्यांनाही तुमच्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती दर आहेत हे समजेल.
तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवमाहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहन मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात अशाच नवमाहितीसह. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. धन्यवाद.